गौराई पूजन अर्थात महालक्ष्मीच्या मंगलमय उत्सवाला मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. सासरी गेलेली गौराई माहेरी परतते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे गौराईच्या आगमनाचा उत्सव हर्षोल्लासात सर्वत्र साजरा केला जातो. महालक्ष्मीचे आगमन होत असल्याने आगमन ते विसर्जन असे 3 दिवस साजरे केले जातात. गणपती पाठोपाठ मंगळवारी दिनांक 10 सप्टेंबर रोजी घरोघरी ज्येष्ठा गौराईचे सोनपावलांनी आगमन झाले आहे. आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी पूजा आरती करून सायंकाळी प्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येते. रायगाव तालुक्यातील खडकी येथील हेमंत वाभिटकर यांच्याकडील परंपरागत महालक्ष्मी यावेळी करण्यात आलेली आकर्षक सजावट सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
नमस्कार, मी पुरुषोत्तम पांडुरंग वाभिटकर, राहणार करंजी, हल्ली मुक्काम खडकी. ह्या महालक्ष्म्या जवळजवळ आमच्या कुटुंबामध्ये आज माझं वय 70 वर्षे आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे ह्या महालक्ष्म्या आमच्या आजोबा आणि आजी असताना ह्या मांडण्याची परंपरा होती. आमचे आजोबा गेले, आजी आई गेले, वडील गेले, काका गेले, काकू गेले, आमचे मोठे बंधू गेले, पण अजूनही आमच्या इथं दरवर्षी या तिथीवर आम्ही या महालक्ष्म्याचं आयोजन करत असतो आणि या महालक्ष्म्यामुळं आमच्या इथं आम्हाला सुख, शांती, समाधान लागते. आणि हा जो सण आहे, 3 दिवसाचा सण येतो, हा आम्हाला फारच कुटुंबासाठी आणि आम्ही जे बोलावतो आमचे मित्रपरिवार म्हणा किंवा नातेवाईक मित्रमंडळी म्हणा, ह्या सगळ्यासाठी हा आनंददायी आहे.